नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
महिला रेल्वे रुळावर घसरली, लोकलचा पहिला डबा अंगावर गेला, जीव वाचला पण दोन्ही पाय गमावले. पनवेलहून ठाण्याला जात असताना बेलापूर सीबीडी रेल्वे स्थानकात एक महिला घसरून पडली आणि रेल्वेचा पहिला महिला डबा तिच्या अंगावरून गेला. त्यामुळे प्रवाशांमध्ये एकच भीतीचं वातावरण निर्माण झाले. मात्र रेल्वे आणि पोलीस प्रशासनाने काही वेळातच गाडी हटवून त्यांचे प्राण वाचवले. जीव तर वाचला, मात्र या घटनेत महिलेचे दोन्ही पाय निकामी झाले. रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसामुळे कुर्ला चुनाभट्टी भागात पाणी साचलंय. त्यामुळे अनेक गाड्या उशिराने धावल्या तर काही गाड्या रद्द करण्यात आल्या. अशा स्थितीत कार्यालयात जाण्यासाठी नागरिकांची धावपळ सुरू होती. अनेक तासांपासून बेलापूर ते ठाण्याकडे गाडी नसल्याने रेल्वे पकडण्यासाठी प्रवाशांची गर्दी झाली होती. याच गर्दीत एका महिलेचा पाय घसरला आणि थेट ती रेल्वे रुळावर पडली. तेवढ्यात रेल्वे आली आणि रेल्वेचा पहिला डब्बा तिच्या अंगावरून गेला. ही घटना घडताच फलाटावर आरडाओरड झाली. हे पाहून साऱ्यांच्या काळजांचा ठोका चुकला. स्थानकात एकच खळबळ उडाली. मग रेल्वे पोलीस आणि रेल्वे प्रशासनाने मिळून हळूहळू रेल्वे मागे घेतली. लोकल मागे गेल्यानंतर ती महिला उठून बसली आणि आपला गमावलेले पाय बघून तिनं एकच आक्रोश केला. तिची स्थिती पाहून उपस्थित प्रवाशांसह पोलीसही सुन्न झाले होते. तिचा जीव तर वाचला, मात्र तिला तिचे दोन्ही पाय गमवावे लागले. यानंतर पोलिसांनी तात्काळ महिलेला रुग्णालयात रवाना केले.